जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आमच्या आता कांद्याची लागवड चालू आहे, तुम्ही पाहिलंच. तर कांद्याची बी आमची लागवड झालेली आहे आणि आज आम्ही आलेलो आहे कांद्याच्या वावरात.
तर सकाळपासून केले ते कांद्याला सुरुवात, कांदे काढायला लालचे. तर लालचे कांदे आज उपटले आम्ही. तर आता वाजलेले चार. तर इथलचे कांदे पण उपटून झाले होते आमचे आणि तिकडे जायचं होतं आता मंदिराकडे, तिकडे पण कांदे लावेले. तर म्हणलं चला आता तिकडे जाऊ.
आणि खर तर म्हणजे लालचे कांदे आपले काढायला केलं होते. हे पहा किती मस्त आपले कांदे झालेले. आणि दोन तीन दिवस मग काढायचे, पण मग कांद्याची लागवडीमुळे हे राहिले. तर म्हणलं आता कांद्याची लागवड बी झाली तर लागू आता लगेच कांदे का उपटायला. तर आम्ही एवढे जण आहे, भाभी भैया ते सगळे पोरं, चिल्लर पार्टी, आबा, आम्ही सगळे जण आहे मस्त आज. आणि एवढ्यांनी मिळून एवढे कांदे उपटलेले. तर थोडेफार तिकडून रोपाच्या पलीकडून बी राहिलेले होते, तर ते बी आम्हाला उपटायचे, कारण चार वाजले लोक आमचे इथले झालेले आता. आणि जरा मस्त झाले बरं, काही काही ठिकाणी आहे थोडेफार असे बारीक, काही काही ठिकाणी चांगले.
काही ठिकाणी आहे बारीक, काही ठिकाणी मोठे.
हा ना, मग मस्त आहे. आणि
आणि ह्यावेळेस थोडं गवत पण झालं आपल्या कांद्यामध्ये.
हा ते काय आलं मध्ये मध्ये जरा कापसाच्या याच्या याच्या नादान ते इकडचं झांबडले गेले नाही,
कांदे जांभळले नाही काही नाही आणि त्याच्यामुळं कापसाच नादामध्ये इकडचे कांदे राहूनच गेले ते. तर थोडं असं गवत पण झालेलं आहे लोण्या ते.
पण मस्त आहे. आता आपल्याला जनावरांना न्यायला बाहेर राहील. हे काय असं गवत बी घेऊ मस्त पैकी.
हा
आणि तेवढे राहिले तेवढे घेऊ ऐकून उपटून. आता
तेवढी उपटून सगळेजण पाणी पिले का आता?
पाणी पिले का भाभी? पाणी पिल्या? पिया घ्या. चलो फिर. तर चला आता जाऊ लगेच आपल्या तिकडे राहिले तेवढे कांदे उपटायला. आम्ही तुम्हाला दाखवतो आमचे कांदे किती भारी झाले आता.
तर पहा इथून ह्या बांधापासून आम्ही इकडे उपटीत गेलो आलेलो होतो आणि तिथं म्हणजे जिथून सुरुवात केली ती तिथं आपलं सगळं उपटून झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडं. तर सगळेजण निघाले पुढं आणि ताई आणि मी पण चाललेले आहे आता.
पाय नाही किती गवत घेऊन ठेवले बाय. येऊशी गवत नाही घेतलं म्हणे का?
कवळीभर गवत घेतलं म्हणजे मी गवत घेतलं म्हणजे
हा ना, म्हणे लय मोठं गवत, म्हणे दोन गठोडे गवत होईल आणि एवढं एवढं गवत नाही घेतलं. गवत येऊन इथं बसले. दर्शी गोष्ट लागतं ना आम्हाला कांदे आता. ती काय उपटू लागत बाई, आपल्याला उपटावं लागल.
आपल्याला सुट आपणच उपटू पटापटा.
हे काय किती भारी गवत आहे पाय ना, मस्त लोण्याचं याचं गवत आहे.
हे पाहा मस्त गवत आहे, लोण्या दुधळी ते सगळे.
हा ना, मग
मक्का पण पहा किती हिरवीगार झाली.
मक्का बी मस्त झाली आता भारी.
गवत घेतलं कितकं दोन तीन गुंठे गवत होईल.
हा ना, मग
चला आता.
बाई कांदे बी चांगले झाले बरं हे बाय ना.
हा
काही काही ठिकाणी कांदे मस्त आहे, थोडेफार बारीक राहिले म्हण काही काही ठिकाणी कडाच्या वाफ्यावर तुझ्या चप्पल आहे का?
कांदे पण चांगले ना. पोरांनी घेतलं वाटतंय गवत.
हा ना, मग हे काय दुधळी सगळी दुधळी उपटून ठेवली पोरांनी.
दुधळी पडली. हे काय मधल्या बा याला पण किती गवत आहे.
इथं पाणी किती गवत झालं.
पिशवी घ्या, पिशवी. चला आता तिकडं पाहू किती मोठं झाली का लहान लहानाची अशी.
नाही इथले कांदे भारी त्या कांद्यापेक्षा.
हा ना, तिकडची कसं एक पाणी पण दिलं नव्हतं त्याला, त्याच्यामुळे सुकले ते जास्त.
हम्म हा, आणि इकडं एक याला रोपाला याला पाणी चालू होतं, मग एक पाणी तिकडं थोडस हे झालं लेट, त्याच्यामुळं मग ते थोडं जरी उशीर झाला कांद्याच्या पाण्याला तर मग लई त्याच्या कांद्यावर फटका बसत राहतो.
हा ना,
तिकडं गिन्नी गवत बी पाय किती भारी वाढलं आपलं.
किती भारी पान बांधायला.
पाय गिनी गवत किती मस्त आहे, बांधायला आलं पण किती भारी आलं हिरवगार.
आता आपण कापून नेलं होतं ना कांदे खुरपायला तेव्हा.
हम्म तेव्हा किती मस्त आलं. तर पहा आता इकडच्या कांद्यापाशी पण आलेलं आहे आणि भैया आणि ते सगळेजण लागलेले कांदे उपटायला. चांगले खिदलचे कांदे,
चांगले नाही काय असेल.
तिकडचे पण मोठे झाले तर चांगले कायचे बारीक लई.
नाही हो चांगले म्हणलं नाही बारीक आहे.
नाही नाही बारीक काय झालं,
मग आता याच्यापेक्षा किती मोठे होणार तरी चांगले ना.
नाही म्हणलं थोडे. हम्म चांगले मस्त आहे.
लालचे एवढे पोचत नाही ना,
हा
लालचे पोचत नाही एवढे.
तरी चांगलं झालं त्या मला.
हम्म कांदे काढावरच येईल ते आपले नाही का.
आणि यंदा कांद्याला
काढा चालतं.
आणि यंदा कांद्याला भाव बी चांगला आहे बरं का.
हम्म पाच सुकली पूर्ण. भाऊ पण चांगला घेऊ काढून.
मग भाव बी चांगला, भाव बी यावर एक सोड ना.
मग काय चला आता घेऊ पटापट उपटून.
मग काय
उपटाल काच काय
एकदम सोपे लालचे कांदे लई सोपे राहते,
लय सोपे झाले,
आणि वरून आपल्या हे भुरमाटाचं
कारण की वर वर आहे ना ते.
वरच्या वरच आहे ना,
आज एकर वर उपटल्या का आपण सहा जणांना.
रानच आहे ना,
एक कर बर.
हो ना, ते चार वाजे लोक होऊन गेले ना, आता हे होईल पंधरा वीस मिनिटात.
हम्म हा ना,
मग काय
आणि भुरमाटाचं रान आहे त्याच्यामुळं पटापटा उपटून राहिले बरं का.
वरच्या वरच आहे ना ती.
वरच्या वर आहे ना एकदम.
कांदे पण चांगले पोचलेले.
कांदे बी चांगले ना,
हम्म
कलर बी चांगला आहे मस्त आहे की नाही.
कलर पण चांगला आहे.
मग आता लालचा कांदा आहे त्याला एकदम कलर राहतो
आणि लालचे
हम्म
भारी.
म्हणजे लाल लाल कलर.
नाही पण उन्हाळ्याच्या कांद्यापेक्षा ह्या कांद्याला जास्त कलर राहतो.
नाही
हम्म
याच्यात अलग अलग सीट राहत ना.
हा ना.
हम्म
आपण कोणता साईड लावलं ते?
म्हणजे याच आहे ना, चायना आहे.
चायनाचा होता का?
हम्म
मस्त आले बरं पण कांदे.
कांदे चांगले आले.
चांगले झाले.
आणि कांद्याला भाव जर सापडला तर यंदा पैसाच होईल बरं का आपला. मग घरात काम पटकन पूर्ण होईल ना आपलं.
हा मग हो आता घरात जा होईन म्हणा.
मग तिकडं रो कटाळा आला आता.
बरं झालं तिकडं. मग तर बघा फायनली आमचे कांदे बी आता उपटून झालेले आहे. सगळे एकूण सगळे दर्शक एक ऑफर राहिला होता, सगळे एकूण सगळ्यांनी घेतला उपटून.
घ्या उपटून.
<laughs> तो सकाळ पण चालू होता होईन का नाही होईन का नाही, पण झाले भाऊ बरं का, बरं झालं.
बरं झालं नाही होती ते.
हा ना हे बघा ना फार
सकाळी आलं तेव्हा तर इतके दिसत होते ना, म्हणलं आज नाही होत, आता दोन दिवस जाणार आहे कांदे.
बरं झालं झाले आता काही ताण नाही.
बरं झालं मग नाही.
आता याला किती दिवस ठेवला ना बा?
दोन चार दिवस
दोन चार दिवस मुरजून द्यायला नाही ना.
आम्हाला चहा प्यायचा वाटतं, जाऊ राहिले.
मग आता टाइम झाला चहाचा बी.
आज लय आळस आला.
हा ना लय काम केलं आज.
आळस नाही आला नाही, लय काम केलं त्याच्यामुळे असा आळस
मग
हा ना.
आला.
चला आता तुझा आता आरती करून घे आता जाय.
चला आता
हा ना, मग इकडं आलीच तर मग परत मम्मीला यावंच लागणार आहे. हातपाय पाय धुवून दर्शी. चल भाभी, हम गवत लेते उधर.
हा चल चलो, मम्मी आती आरती करते. तर पहा आता आमचे कांदे पण उपटून झालेले आहे आणि कांद्याच्या वावरामध्ये गवत आहे, तर म्हणलं गवत घेऊ. पाणी आहे एक जार मध्ये,
है ना, हाय पाय बरं जार मध्ये पाणी. आणि आता संध्या हा एक जार तर आपल्याला पुरला पण नाही.
पाणी असं ना, आता तिकडून आणलं होतं मग कमीच आहे. हाय अर्धा दुसरा आणला तो आपला.
हा ना मग. आणि आता इकडं मम्मीला यावंच लागतं. आता आम्ही तसं बी घरी जाणार होतो, मग त्यानंतर मम्मी येणार. तर मग कविता म्हणी मी आता आरती करून घेते.
जायची का बे?
तर हे बा आता इळे ते आणले, मग मस्त गवत होतं. आणि आधी तर बैल बांधलेले होते, त्याच्यामुळे बैलांनी पूर्ण खुरट करून टाकलं बरं की काहीच गवत नाही राहिलं. नाही तर काल रोपाच्या वरती इतकं गवत होतं ना, मस्त बैलांचं मस्त भागलं असं आज.
हम्म, हिरवं गवत आहे ना.
आणि दिवस पण आता भरपूर गेलेला आहे बघा.
तर पहा आलेले देवीच्या मंदिरापाशी. तर म्हणलं आता आरती करून जाते. आणि सकाळी मम्मीने इकडं देवीचे कपडे टाकले होते वाळू घालायला, तर आता कपडे पण चांगले वाळायला असं ना, आता घडी घालून ठेवायचे मला लगेच. तर म्हणलं देवीची आरती करून संध्याकाळच्या टायमाला आम्ही रोज आरती करतो, तर आरती करून जाते म्हणलं. मग मम्मीला पण यायचं ताण वाचन. मम्मी कशा तशा सहा वाजता येतच असते आरतीला, तर म्हणलं आता मीच जाते. तर आम्ही इकडं सगळेजण आलो होतो. तर आज म्हणजे सकाळी मम्मी आल्या त्या आणि कांद्याचे उपटण्याची घाई गडबड असल्यामुळं तर मम्मीने आज देवीला साडी घातलेली नाही, म्हणजे आज नुसते कपडे घातले होते. तर पहा आपल्या देवीचे मस्तपैकी किती मस्त दिसतंय मंदिरामध्ये. तर पहा आता इकडे आलेले मी, तर इकडे त्यांच्याकडं गवत घेतलं काय ते पाहायला. तर आता ताईचं गवत पण घेऊन झालेलं आहे आणि लगेच गठुडे बांधायचे आपल्याला. झालं गवत?
झालं हे काय किती भरलं तिथं?
तिथे एक गठुडं बांधलं.
हा ना, यांनी घेऊन ठेवलं होतं ना एवढं दर्शी.
हा हा भोवनं गेलं तर तिथंच एक गठुड बांधून धुलं.
हा का,
हम्म,
बरं आहे, दोन चार दिवस खायला राहीन जाणार, नंतर मग एकदा मका करायची आपल्याला इथं.
हे ना मका करायची ना,
हा
मस्त आहे. एक गठुड इथं जावीन, एक गठुड तिथं होईन नाही का? चला लगेच घरी जाऊ, लय दिवस मळाला आता. तर पहा इथे एक गठुड गवत बांधलेलं आहे आम्ही आणि एक तिकडं बांधलं होतं. तर दोन गठुडी गवत असं झालेलं आहे. तर म्हटलं चला आता घरी जाऊ.
आणि आपलं कसं राहतं, समजा बाकी जर वावरातलं कामं झालं म्हणजे मग जनावरांचं बी पाहावं लागतं. तर मग एवढे दिवस तर आपल्याला टाइम नव्हता काप कापूस याचाच टायमाना, पण आता हाय म्हणल्यावर मग हाय तर दोन चार दिवस खायसारखं गवत, तर म्हणलं घेऊ.
हो ना.
तर दोन गठुडे घेतले, मला उचलून दी हाय का नाही, मग जाऊ घरी, मग ते एक भाभी कोण तू उचलून घे.
हो हो.
तर आमचा म्हणजे छोटासा ब्लॉग बनवला होता आम्ही, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.